कोणावर गोळी चालवायची माहिती आहे ना? निशाणा चुकला नाही पाहिजे.
महाभारत घडलंच नसतं जर गांधारहून शकुनी मामा आला नसता तर.
भीष्म पितामहांनी जर त्यांची प्रतिज्ञा मागे घेतली असती ना, तरीही महाभारत घडलं नसतं.
आहेच मी कैकई, पण ही कैकई आजच्या युगातली आहे.
आता माझी चाल.
ताकद हीच बळ देते समाजसेवा करायला. चित्रे परिवार राज्यातील राजकीय जडणघडण ठरवणारं आणि घडवणारं कुटुंब आहे.
ज्याच्यावर आपण प्रेम करतोय ना, त्याला ओळखायला काही क्षण ही पुरतात.
यशवंतची मुलगी परत आली.
हो, पण मग माझ्या मुलाचं काय?
ती पोरगी कदाचित तुझा वापर तर करत नसेल.
गोळी त्या जागेवरून चालवली गेली जी चित्रे पॅलेसची प्रायव्हेट प्लेस आहे.
हे सत्य कधीच बाहेर येणार नाही.
कितीही प्रयत्न केला तरी आपण एकमेकांपासून काहीही लपू शकत नाही.
आता आपली शेवटची खेळी, check and mate. Plan backfire झालाय खरा, पण आपण अजून हरलेलो नाही आहोत.
लोकांचे लोकांनी आणि लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही.